कोरोना महामारीच्या काळात तात्पुरत्या स्वरूपात निव्वळ कोरोना मुकाबला करण्यासाठी राज्यभरात कोविड योद्धा, परिचारिका, वॉर्ड बॉय, सफाई कामगारांसह अन्य तांत्रिक कर्मचारी भरती हंगामी स्वरूपात करण्यात आली. आता मात्र गरज संपल्यानंतर या कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्यात आले आहे. महामारीच्या काळात कोरोनाच्या भीतीने कर्मचारी मिळत नव्हते. या स्थितीत सेवाभाव, माणुसकी याचा विचार करून या सर्वांनी साथ दिलेली आहे. ही बाब दुर्लक्षून चालणार नाही. शिवाय यांना कायम सेवा न दिल्यास शासन या कर्मचाऱ्यांवर अन्याय करत असल्याचं दिसून येत आहे. या सर्वांचा विचार करून राज्यभरात ज्यांनी ज्यांनी कोरोना काळात सेवा बजावून मदत केली त्या सर्व कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सरळ सेवा भरतीत समाविष्ट करावे अशी मागणी यावेळी सर्व कोविड आरोग्य कर्मचारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. याबाबतीत त्वरित कार्यवाही न झाल्यास या कर्मचाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांसमवेत आंदोलन करण्याचा इशारा दिला.
सक्षम फॅसिलिटीच्या 85 ते 90 जागा कोविड रुग्णालयामध्ये भरण्यात आलेल्या आहे. आम्ही 9 ते 10 महिन्यापासून सतत कोविड रुग्णाची सेवा करत आहे. त्याचप्रमाणे आमची अशी मागणी आहे की सक्षम फॅसिलिटी जी कंपनी आलेली आहे त्यामध्ये आपल्या Amravati मधले ज्या पोरांनी कोविडमध्ये ड्युटी केलेली आहे, जॉब केलेला आहे, त्यांना आपण त्याच भरती त्याच सेवेत रुजू करण्यात यावी आणि सर्व कोविड योद्ध्यांवर सध्या उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा सेवा करण्याची संधी द्यावी आणि समोरच्या काळामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये amravati जिल्ह्यामध्ये आरोग्य सेवेचे पदं भरले जाईल त्यावेळेस कोविड योद्ध्यांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे, हीच आमची शासनाला आणि कलेक्टर साहेबांना विनंती आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.